एफिनिटी एक्स कंपनीच्या CSR फंडातून राधानगरी तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या 44 शाळांमध्ये शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. कंपनीचे मॅनेजर आकाश खामकर यांच्या हस्ते हे साहित्य वाटप करण्यात आले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना येणाऱ्या शैक्षणिक अडचणी दूर करण्यासाठीच कंपनीकडून हे साहित्य मोफत देण्यात आले आहे. देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजा पूर्ण होणे गरजेचे असल्याचे मत यावेळी खामकर यांनी व्यक्त केले. यावेळी सरपंच सविता भाटळे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष वेला निल्ले, उर्मी फाउंडेशनचे संतोष शिर्के, BK Patil, Tanaji Patil, Deepak Shetty आदी मान्यवर उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.